नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. चवळी हे शाकाहारी लोकांसाठी प्रोटीनचं सगळ्यात बेस्ट सोर्स आहे. यात प्लांट बेस्ड प्रोटीन असतं. या व्यतिरिक्त हे फायबरने भरलेलं असल्यानं यामुळे वजन कमी करण्यासाठी मदत होते. चवळीचा वापर कोलेस्ट्रॉलचं स्तर सुधारित करण्यासाठी फायदेशीर ठरतं. तुम्हाला माहिती आहे का की चवळीवर एक काळ्या रंगाची खूण असते आणि ती अंडाकृती बी असते, त्यामुळे याला काळे वटाणे म्हणूनही ओळखलं जातं. चवळी लाल, सफेद, काळी आणि तपकिरी रंगासह वेगवेगळ्या रंगात उपलब्ध असतात. हे फार चवदार आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानलं जातं. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की चवळीत अंडे आणि दुधापेक्षाही जास्त प्रोटीन असतात. चवळी शरीराला डिटॉक्स करण्यासोबतच वजन कमी करण्यास मदत करते. चवळीचा वापर वजन कमी करण्यासाठीही केला जातो. चवळीचं सेवन केल्यानं पचनक्रिया निरोगी राहण्यास मदत होते. त्यासोबतच चवळीच्या सेवनाने तुमच्या हृदयाच्या स्वास्थ्यही फार निरोगी राहतं. झोपेसंबंधित तक्रारींवरही चवळीचं सेवन केल्यानं तुम्हाला फार फायदा होऊ शकतो. चवळीत उच्चस्तरीय आयर्न असतं जे तुम्हाला एनिमियापासून वाचवतं. चवळीचं सेवन केल्यानं तुमची इम्युनिटी सिस्टम बूस्ट होण्यास मदत होते, म्हणजेच तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग होते. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की चवळीचं सेवन कशा प्रकारे करता येईल, तर चला मग मी तुम्हाला सांगते. चवळीचं पावडर करून घ्या, त्याची कढी बनवून तुम्ही खाऊ शकता. चवळीची कढी आणि बियांची भाजी बनवूनही तुम्ही खाऊ शकता किंवा चवळीच्या या बियांचं चाट बनवूनही तुम्ही खाऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्ही स्प्राउट्स प्रमाणेही चवळी खाऊ शकता. तसं तर चवळीची भाजी राजमा किंवा छोलेच्या भाजीप्रमाणेच बनते आणि तुम्ही हे खाऊ शकता. चवळी खाण्याची योग्य वेळ आणि सोपी पद्धत आहे, ती म्हणजे सकाळी उपाशी पोटी भिजवलेली चवळी थोड्या प्रमाणात खा, त्यामुळे तुमचं डायजेस्टिव्ह सिस्टीम स्ट्रॉंग होईल. सध्या इतकंच, पण आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.